नमस्कार आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून लोकशाहीचे रक्कम मतदारांच्या जनजागृती जनजागृतीवादी जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो या दिनाचे औचित्य साधक निपत्यात पार पडलेल्या निवडणुका पाहता आयोगाच्या विश्वासांकडूनच प्रश्नचिन्ह उपस्थित करून लातूर शहर जिल्हा व जिल्हा काँग्रेस कमिटीकडून लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे आंदोलन करण्यात आले यावेळी लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष श्रीशै लोके शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडवोकेट किरण जाधव काँग्रेसचे पक्षाचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले आज देशामध्ये मतदार दिन आज सगळीकडे साजरा केला जातो या निमित्तानं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी व लातूर जिल्हा व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या मतदार हक्क दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात आणि नि देशामध्ये मतदान हे मतपत्रिकेवर झालं पाहिजे डायरेक्टवरती झालं पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत हे करत असताना महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बत्तीस जागा मिळाल्या आणि चार साडेचार महिन्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात मात्र महायुतीला मोठं यश मिळालं हे यश ते त्यांच्या स्वतःचं यश नसून हे ते त्यांना जे वाढीव मतदान त्यांनी महाराष्ट्राच्या या साडेचार महिन्याच्या कारकिर्दीमध्ये केलं साडेचार वर्षात बेचाळीस लाख मतदान वाढले आणि केवळ चार साडेचार महिन्यामध्ये सत्तेचाळीस लाख या मतदान यादीमध्ये वाढवण्याचं काम निवडणूक आयोगाला हाताशी धरून या महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं आणि पाच वाजेपर्यंत जे मतदान अठ्ठावन टक्के ते एकोणपन्नास टक्के होत एकोणसाठ टक्के होत ते अचानक एक तासामध्ये जो महाराष्ट्रात सहा साठ टक्के मतदान वाढवण्याचं काम या ईव्ही एम च्या माध्यमातन महायुतीच्या सरकारनं निवडणूक आयोगाला हा तशी धरून त्या ठिकाणी केलं आणि त्याचाच तो त्यांचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे म्हणून आमची मागणी आहे की ई वर मतदान न घेता डायरेक्ट वरती मतदार पत्रिकेवरती मतदान घ्यावं महारा के आता कर्नाटक सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा डायरेक्ट वर घेण्याचा निर्णय घेतलेला आहे तसंच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून बॅलेट वर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी करण्यासाठी आम्ही सगळेजण आज या ठिकाणी हे धन मिळून करत आहोत धन्यवाद